करुणी आस. दादा माझी आशा मोठी आहे. काय आशा आहे? चिंतन समय, तुझं चिंतन होऊ दे, परमार्थाचं चिंतन होऊ दे. काय माहिती का, चिंतन जे असेल तसा मनुष्य होतो. जे चिंतन असेल तसा मनुष्य होत असतो. म्हणून चिंतन चांगलं दे. चिंतन समय सेवा आपुलीच दे, तुकया बंधू म्हणे भावा मज निरवावे देवा. मला निरव, निरवणे म्हणजे हवाली करणे, मला देवाच्या हवाली तू कर दादा. तुकया बंधू म्हणे भावा मज निरवावे देवा, आलो दान मागायास थोर करून यास. झालेली सेवा श्री संत भगवान बाबांच्या चरणी, संतांच्या चरणी, पांडुरंगाच्या चरणी समर्पित करतो. आजची ही सेवा कैलासवासी सोपान भाऊ बाळाजी सोनवणे यांच्या स्मरणार्थ होती. त्यांची मुलं ज्ञानेश्वर आणि ज्ञानेश्वर भाऊ आणि पांडुरंग दादा यांनी ही सेवा वामनदादांच्या माध्यमातून माझ्यापर्यंत पोहोच केली होती. या निमित्ताने या परिवाराची सगळी नातेवाईक मंडळी, मित्रमंडळी, शहापूर भजनी मंडळी उपस्थित आहेत. तुम्हा सगळ्यांना मी जय हरी करतो, नमस्कार करतो. माता माऊली आपण सगळे उपस्थित आहात. या निमित्ताने आदरणीय श्री आपल्या शहापूरचे आमचे मित्र श्री संदीप सर सोनवणे उपस्थित आहेत, वामनदादा आहेत, महेश महाराज आहेत, गीते महाराज आहेत, नामदेव महाराज आहेत, आमचे दिंडीतले सेवेकरी श्री दादा पाटील केदार या निमित्ताने उपस्थित आहेत. चांगली अशी साऊंड सिस्टीम आमच्या सचिनने दिली, त्यालाही मध्ये धन्यवाद देतो. माझ्या मागे उभी असणारी वडजिऱ्याची माऊली बालभजनी मंडळातली सगळी पोरं, त्यांनाही खूप धन्यवाद देतो. आपल्या सगळ्यांना नमस्कार करतो, सेवा ईश्वराच्या चरणी समर्पित करतो. आणि येत्या म्हणजे उद्या उद्या निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखी सोहळ्याचं पालखी सोहळ्याचं प्रस्थान त्र्यंबकेश्वरकडे होत आहे. तुम्हाला सगळ्यांना ठाऊक आहे. सोळा तारखेला, सोळालाच आहे ना दातलीला, सोळालाच, पंधरा पंधरा पंधराला दातलीचं रिंगण आहे, पंधराला रात्री खंबाळे मुक्काम आहे. सोळाला आपली जी नऊ नंबर दिंडी आहे, दादांच्या नावावर आपण चालतो, सुद्धा महाराजांच्या नावावर, तर ती दिंडी सोळाला आपली जॉईन होत असते. त्या दिवसापासून आपलं किचन, त्याच्या अगोदर एक पिकअप आणि विनेकरी झेंडेकरी असतात, पण तिथून संख्या भजनी मंडळ आपलं खंबाळ्याहून येत असतं. भजनी मंडळामध्ये नामदेव महाराज आहेत, मनोहर महाराज आहेत, खंबाळ्यापासूनच आहेत, है की अंबादास काका आहेत, सगळी मंडळी येणार आहेत. भजनाचा आनंद घ्यायला नऊ नंबर दिंडीत या असं मी तुम्हा सगळ्यांना निमंत्रण देतो. कोणाशी संपर्क करा. भजनी म्हणजे भोकणीला सकाळी नऊला काहीतरी आठ वाजता दिंडी येते, त्या पिकअप उभी राहील आपली नऊ नंबर, त्याच्यावर पिक बॅनर राहील. संपर्क करा, कोणाशी माझ्याशी संपर्क करा. ज्यांना यायचंय सोहळ्याला ते नऊ नंबर दिंडीमध्ये येऊ शकतात असं निमंत्रण तुम्हाला मी देतो. आणि ही सेवा ईश्वराच्या चरणी समर्पित करून सेवेला पूर्ण विराम देतो. विठ्ठल जय
जय जय विठ्ठल.